यावरचा पहिला चेंडू बॅकवर्डला गेले, हलक्या हाताने ड्राईव्ह केलाय बॉलला. बॉल त्या ठिकाणी चांगला फील्ड केला जातोय सिली मिड ऑफ मध्ये. तत्पूर्वी कोणतीच धाव मात्र येत नाहीये. डॉट बॉलने मात्र सुरुवात होती आहे. सलामीची जोडी स्वप्नील शिंदे आणि त्यांच्या समवेत मयूर शिंदे आणि पहिले षटक घेऊन प्रतीक सकपाळ. अटॅक करण्याचा प्रयत्न, स्लॉट मधला बॉल होता, लॉफ्ट करायचा होता, उडवायचा होता, कनेक्शन होत नाहीये. चांगली गोलंदाजी केली जाते. जर गोलंदाजाकडे आपण पाहिलं तर त्यांची उंची कमी आहे, परंतु मूर्ती लहान पण कीर्ती महान अशी गोलंदाजी प्रतीक सकपाळ. पुवनचं पहिलं षटक तिखट मारा. यावेळेस देखील प्रहार करण्याचा प्रयत्न, इथून देखील मात्र चेंडू प्ले अँड मिस. यावेळेस देखील डॉट चेंडू मात्र पाहायला मिळतोय. चंदू गाडगे यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती सन्मान घेण्यासाठी यावा. यावाचा बॉल बॅकफुटला गेलाय, पंच केला आहे, स्ट्रेट राऊंड ग्राउंडचा फटका. वा क्या बात आहे, what stroke. Bottom हँडचा चांगला वापर, मनगटातल्या ताकदीचा वापर, बॅकफुटला जाऊन पंच केलं, बॉल निघून चालला लॉंग ऑफ सीमा पार. 6 धावा, षटकार. चंदू घाडगे एक लेजंड खेळाडू, त्यांना विनंती आहे की आपण आपला सन्मान घेण्यासाठी या ठिकाणी व्यासपीठावरती यावं. चंदू घाडगे यांचा खेळ देखील आपण या मैदानावरती पाहिला, परंतु त्यांचा संघ मात्र पराभूत झाला आहे. पण आपण यायचं आहे सन्मान घेण्यासाठी. यावरचा बॉल बॅकफुटला गेला, ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, वाईडिश मध्ये चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी केलं जात आहे. षटकाराचा जरी मार खाल्ला असला परंतु त्याच्यानंतर मात्र कमबॅक करण्याचं काम केलंय गोलंदाज प्रतीक सकपाळ यांनी. यावेळेस देखील अटॅक करण्याचा प्रयत्न, ऑन साईडला मात्र बॉल निघून चाललाय गरंगात, सीमारेषेचा वेध घेतोय, खेळाडू पाठलाग करतात, बघता बघता बॉल मात्र त्या ठिकाणी फील्ड केला गेला. तत्पूर्वी 2 धावा मिळतील. पहिल्या षटकाचा खेळ संपला आणि धावफलकावरती 8 धावा, बिनबाद 8 ही सुरुवात आहे. मी DN More साहेबांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते आपण सन्मान करायचा आहे. DN More साहेब, आपण आपल्या शुभ हस्ते सन्मान करावा. चंदू गाडगे यांचा सन्मान केला जातोय.
हातलोटचे आहेत ना ते.
हातलोट संघाचे एक लेजंड खेळाडू म्हणून त्यांची ओळख आहे. ओपन क्रिकेटमध्ये पण त्यांनी नाव कमवलेलं आहे. ओपन क्रिकेटमध्ये नाव कमवलं, ग्रामीण क्रिकेटमध्ये नाव कमवलं, Tennis Ball Cricket मध्ये स्वतःच्या खेळाची छाप ज्यांनी मात्र सोडली आहे ते चंदू घाडगे आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी आमचे DN More साहेब यांच्या शुभ हस्ते केला गेला आहे. चंदू घाडगे यांना पुढील वाटचालीसाठी आपण बऱ्याचशा शुभेच्छा देऊयात. चला मैदानाच्या आतमध्ये स्पीड अप करा, विनंती असेल. काय एवढा वेळ घेताय?
रुळे आणि चांदवडच्या प्रतिनिधीला चांदवड.
रोळे आणि रुळे आणि झांजवड दोन्ही टीमचे प्रतिनिधी आपण चिठ्ठ्या या ठिकाणी आता उडवल्या जातील. चला, रुळे आणि झांजवड दोन्ही टीमचे खेळाडू आपण यावं आणि जे दोन संघ मैदानाच्या आतमध्ये खेळत आहेत त्यांचे 12वे खेळाडू असतील तर आपण या. सचिन कदम बॉलिंग ट्रॅकवरती. पहिलाच बॉल बॅकफुटला गेला. स्क्वेअर कटचा फटका चांगला होता. क्रिकेटचं मादक सौंदर्य दाखवणारा फटका, परंतु त्या ठिकाणी डिक्लेअर्ड झोन असल्या कारणाने फक्त एकच धाव मिळते आहे. चला, रुळे संघाचा प्रतिनिधी, झांजवड संघाचा प्रतिनिधी, त्याच्याच बरोबरीने मैदानाच्या आतमध्ये जे दोन संघ खेळत आहेत, अर्थातच टीम कुरोशी आणि त्यांच्या विरोधामध्ये टीम सोनाट, त्यांचे दोन प्रतिनिधी, असे चार प्रतिनिधी या, कारण आता चिठ्ठ्या उडवल्या जातील. कोणाचं नशीब चमकणार, कोण जाणार मेगा फायनलमध्ये आणि कोण सेमी फायनलमध्ये राहणार हे मात्र आता आपल्याला स्पष्ट होईल. पुढे सरसावल्या, ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, ऑन साईडला मात्र घरंगळत राहिलाय बॉल, निघून जाईल लॉंग झोन मध्ये. खेळाडू त्या ठिकाणी मात्र येतील. एक धाव मात्र यावेळेस नक्कीच पूर्ण केली जाते. एका धावेच्या बरोबरीने संघाचं धावफलक 10 या आकड्यावरती मात्र जाऊन पोहोचला गेलाय. 10 धावा स्कोर कार्ड वरती बनवल्या जात आहेत. इथून मात्र थोडीशी आता बॅटिंग युनिट जी आहे त्यांना बॅकफूटवरती टाकण्याचा प्रयत्न केला. अजूनही मोठे फटके येत नाहीयेत. संध्याकाळचं सत्र. आखूड टप्प्याचा बॉल कव्हरच्या डोक्याच्या वरून, वा what shot, चेंडू मात्र निघून चाललाय एक्स्ट्रा कव्हर, सीमा रेषा पार. क्रिकेटचं मादक सौंदर्य दाखवणारा क्लासिकल फटका, चौकार. विजयी संघाला भेटेल बाय. बघा चिठ्ठी आलेली आहे. जो संघ हात दाखवला ना पहिले विजय पण व्हायला लागेल. जो संघ विजय होणार त्यांना मात्र बाय मिळणार. आणि आता प्रयत्न 100% करणार होते, आता 200% करतील, कारण त्यांना माहिती आहे आता जिंकलो तर डायरेक्ट मेगा फायनल मध्ये आहे. बॉल तिकडून येईलच, तिकडेच गेलाय. जुना बॉल द्या, द्यायचा असेल तर जुना बॉल द्या, नाहीतर तो मॅच बॉल आहे तोच घ्या. मॅच बॉल थोडासा हरवलाय, त्यामुळे कमिटी जुना बॉल द्यायचा आहे. दुसरं षटक मात्र प्रगतीपथावरती सुरू आहे. आता 14 धावा या स्कोर कार्ड वरती मात्र जोडल्या जातील. 3 चेंडूंचा खेळ संपलाय. सचिन कदम यांच्यावरती मात्र थोडासा त्यांना मार बसलाय. 3 चेंडू आणि 6 धावांची गरज आहे. इनिंग ब्रेकमध्ये रोळे आणि झांडवड. यावेळेस दांडे गोल, फुल टॉस चेंडू होता. You miss, I will definitely hit. त्रिफळा उद्ध्वस्त केल्या जात आहेत. फर्निचरला मात्र केलाय डिस्ट्रॉय. येथून मिळेल पहिला धक्का, फलंदाज बाद.
चला, थोडा स्पीडअप ठेवा आता, कारण अजूनही दोन मॅच बाकी आहेत, एक सेमीफायनल आणि एक फायनल आणि या मॅचची पण एक इनिंग, टोटल पाच इनिंग बाकी आहेत, म्हणजे तसे आपण काउंट केले तर. त्यामुळे विनंती असेल की थोडं स्पीडअप ठेवा, कारण आता 5 वाजून 22 मिनिटं झालेली आहेत. 5 वाजून 22 मिनिटं, जवळजवळ 5:30 वाजत आलेले आहेत. मग कदाचित सेमीफायनल तीन ओव्हर, कदाचित दोन ओव्हरची फायनल असं पण होऊ शकतं. त्यामुळे विनंती असेल, थोडा स्पीडअप ठेवायचा आहे.
फायनल 2 वर्ष टाइम नाही राहणार.
पण दोन दोन वर्षच होणार ना.
कारण आपलं बक्षीस पण द्यायचं, सगळं द्यायचं. लाईटी कुठे आहेत आपल्या? लाईटी नाही.
गोलंदाज तयार आहे. अटॅक करण्याचा प्रयत्न, बॅकफुटला गेले, शॉर्ट पुल केलाय, बॉलला लॉफ्ट केलाय, खेळाडू येत आहेत, कोणते चुकी करत नाहीयेत. Fielder making no mistake, taking a successful catch and second wicket down for team youngster Kuroshi. 1.5 षटकाचा खेळ संपलाय. 14 धावा मात्र या ठिकाणी जमवले जात आहेत. दोन फलंदाज आतापर्यंत बाद झाले गेल्यात. पुन्हा एकदा बॉलिंग ट्रॅकवरती नवीन गोलंदाज तयार होतील. यावेळचा बॉल लॉफ्ट करण्याचा प्रयत्न केलाय. अगदी बॉल स्लॉटमध्ये होता. ऑफसाईडला ड्राईव्ह केलं जात आहे. सिंगल धाव पूर्ण केली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न. धाव, भाग मिल्खा भाग, धावता धावता तुझा पडलाय बळी. रनआउटच्या स्वरूपात इथून फलंदाज बाद होईल. तिसरा धक्का मिळेल बॅटिंग टीमला. दोन ओव्हरचा खेळ संपलाय. धावफलकावरती 15 धावा जमवल्या गेल्या. तीन फलंदाज बाद झाले गेलेत. बघा, बॉलिंग टीम, तुम्ही स्पीडअप घ्या, कारण कोण जिंकेल, कोण पुढे जाईल. मग तुम्हाला तीन ओव्हर खेळायचे असतील तर मग तुम्ही स्पीडअप पण घ्या, कारण तुम्ही स्वतःहूनच जबाबदारी घ्या की आम्हाला आता मॅच लवकर संपवायच्या आहेत. जेव्हा तुम्ही स्वतः जबाबदारी घ्याल तेव्हा मॅच लवकर संपतीलच. शेवटचं षटक आहे आणि गोलंदाजी ट्रॅकवरती आता सुरेश सकपाळ.
बॉलिंग ट्रॅकवरती मात्र आपल्याला आता सुरेश सकपाळ पाहायला मिळतात. सुजल हे नवीन फलंदाज नेट क्रमांक 5 वरती मैदानाच्या आतमध्ये दाखल केले गेल्यात. सुरुवात केली जाईल ओव्हर नंबर 3ची, डेथ ओव्हर, स्लॉग ओव्हर आणि त्या स्लॉग ओव्हरची मात्र सुरुवात आहे. पंचांच्या लेफ्ट हँड साईडनी राईट आर्म ओव्हर the विकेटचा अँगल मात्र वापरला जातोय. Mister SS Suresh Sakpal. पहिला बॉल, पहिला चेंडू आहे, वेगवान बॉल होता, गती या बॉलमध्ये फार पाहायला मिळाली होती. Extra pace beaten the batter on crease ही परिस्थिती मैदानाच्या आतमध्ये यावेळेस पाहायला मिळते आहे आणि इथून मात्र येईल तो म्हणजे डॉट बॉल. रफ्तार का सौदागर, रफ्तार का राजा, रफ्तार का शहनशाह मिस्टर SS Suresh Sakpal. पहिला चेंडू मात्र निर्धाव फेकलाय आणि डॉट बॉलने मात्र त्यांच्या माध्यमातून सुरुवात यावेळेस नक्कीच केली जाते. पुनश्च एकदा दुसरा चेंडू, दुसरा चेंडू आहे. वा, काय कमालीचं क्षेत्ररक्षण केलंय. जर आपण गोलंदाजाकडे पाहिलं तर स्लो धावत येतात, स्लो धावता धावता जेव्हा बॉल रिलीज करतात तेव्हा त्यांचा आर्म जो आहे ना फार क्विक फिरला जातो. क्विक आर्मनी मात्र ते गोलंदाजी करतात, स्लो धावत येतात आणि इथून मात्र फलंदाजाला चकवतात. चेंडू फेकला त्यांनी, त्याच्यानंतर वेगवान बॉल स्वतःच्या पायाने अडवला, तो देखील डॉट बॉल केला. याला म्हणतात 100% एफर्ट. यावेळेस देखील वेगवान बॉल आहे. मी म्हटलं होतं हा खेळाडू रफ्तार का राजा आहे. फास्ट अँड फ्युरियस डिलिव्हरी आहे. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नांमध्ये मयूर शिंदे या ठिकाणून आपल्याला बाद होताना नक्कीच पाहायला मिळतील. धक्का क्रमांक 4 टीम YOUNGSTER KUROSHI संघाला. यावरचा बॉल आहे, ऑन साईडला ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न केला आहे. बॉल मात्र निघून चाललाय. लॉंगॉनमध्ये सिंगल धाव पूर्ण केली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, रनआउटची संधी मात्र यावेळेस होती. चीत्याच्या चपळाईने मात्र 2 धावा यावेळेस पूर्ण केल्या जात आहेत. Good running between the wicket मैदानाच्या आतमध्ये मात्र आपल्याला पाहायला मिळते. जिथे मोठे फटके येत नसतील तर सिंगल डबलचा रोल क्रिकेटच्या खेळामध्ये फार महत्वाचा असतो आणि एकेरी दुहेरी धाव्यांनी मात्र आता धावफलकाला पुढे नेण्याचं काम मात्र केलं गेलं आहे.
वेगाने फेकलेला चेंडू आहे, अटॅक करण्याचा प्रयत्न. इथून देखील प्ले अँड मिस मैदानाच्या आतमध्ये. डॉट बॉल, डॉट डिलिव्हरी, ज्याला हॉट डिलिव्हरी म्हटलं जातं. बिंदी गेंद, डॉट चेंडूवरती अंक असतो 0 and single zero does not have any kind of value असं म्हटलं जातं. सिंगल शून्याला किंमत नसते. धावा स्थिरावल्यात 18 या आकड्यावरती. Outside the off stump, wide ball आहे. वाईड वरती मात्र आता धाव या ठिकाणी वाढेल. चला, रोहे संघाचा कर्णधार आणि त्यांच्या विरोधात झांजवड. चला, दोन्ही टीमच्या कॅप्टनना कॉल असेल की आपण इनिंग ब्रेकमध्ये कंपल्सरी टॉस करण्यासाठी यावं. रोहे टीमचा कॅप्टन आणि झांजवड टीमचा कॅप्टन इनिंग ब्रेकमध्ये या टॉससाठी.
विजय मोरे.
विजय मोरे साहेबांच्या हस्ते तो टॉस होईल. या ठिकाणी फटका मारण्याचा प्रयत्न आहे, टप्पा पडलाय, बॉल खाली राहिलाय, play and miss, submarine delivery आहे. फलंदाजाला पूर्णपणे मात्र चकवलं जात आहे. स्टंप हिट झाले त्यावेळेस आणि या फलंदाज मात्र इथून आता परतावले जातील. त्याच्याच बरोबरीने आपण पाहतोय 3 ओव्हरचा खेळ मात्र मैदानाच्या आतमध्ये संपला गेला आहे आणि 3 ओव्हरच्या समाप्तीनंतर प्रथम बॅटिंग करण्याचं आमंत्रण स्वीकारलं. YOUNGSTER KUROSHI संघाच्या 19 धावा या ठिकाणी स्कोरकार्ड वरती जमवल्या गेल्यात आणि सोनात संघाला जर मात्र विजयी व्हायचा असेल, हा फक्त विजय नसेल, तुमचा मेगा फायनलचा तिकीट असेल, याच्याकडे पण लक्ष द्या, कारण विजयी संघाला बाय मिळणार आहे. त्यामुळे जो संघ विजयी होणार तो डायरेक्ट जाणार मेगा फायनलमध्ये. याच्याकडे पण आपण लक्ष द्यायचं आहे. जिथे येणारे 18 चेंडू विजयासाठी मात्र गरज असेल 20 धावांची.
घरी गेलो पुन्हा रिटर्न येणारच नव्हतो. गाडी बंद पडली माझी सकाळी. ॲक्च्युली निघालेलो मी घरून 11:30च्या आसपास निघालो होतो.
हे आयोजन अतिशय चांगलं आपण पाहतो आणि या आयोजनाला बऱ्याचशा जणांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. चला, सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आपण लगेच पाठवायची विनंती असेल. ओपनिंग प्लेअर मैदानाच्या आतमध्ये मात्र आपण पाठवा. या ठिकाणाहून आपण पाहतो या स्पर्धेला बऱ्याचशा जणांचं सहकार्य राहिलेलं आहे. त्याच्यामध्ये जावळी महाबळेश्वरमधील नामवंत उद्योगपती आणि समाजसेवक चंदन दादा चव्हाण साहेब यांचं या स्पर्धेसाठी महत्त्वाचं सहकार्य राहिलंय. त्याच्याच बरोबरीने अशोक दादा सकपाळ साहेब ज्यांनी मात्र या आम्हाला आयोजनाला अतिशय मोलाचं सहकार्य केलंय, त्याबद्दल त्यांचा आपण आभार व्यक्त करूया. त्यानंतर चंदन दादा चव्हाण जे मात्र उद्योजक आहेत, इटलीवरचे उद्योजक आहेत आणि त्यांनी मात्र या स्पर्धेला आपला बहुमूल्य हातभार लावला, त्यांचा आभार असेल. अशोक दादा सकपाळ साहेब उद्योजक आणि समाजसेवक ज्यांनी या स्पर्धेला आम्हाला बरीचशी मदत केली आहे, त्यांचा आपण आभार व्यक्त करूया. त्याच्याच बरोबरीने सचिन दादा माने आणि भीमसिंग साहेब यांनी देखील आम्हाला या स्पर्धेला सहकार्य केलंय, त्यांचा देखील आपण आभार व्यक्त करूया. SB एंटरप्राइजेसचे सर्वे सर्व आदरणीय सचिन दादा माने आणि भीमसिंग साहेब यांचा आभार असेल. त्याच्याच बरोबरीने युवान वॉरियर संघाचे संघमालक रवींद्र दादा सकपाळ यांनी देखील आम्हाला बरंचसं मोलाचं सहकार्य या स्पर्धेसाठी केलेलं आहे, त्यांचा देखील आपण या स्पर्धेच्या माध्यमातून आभार व्यक्त करूया. ज्यांनी ज्यांनी आम्हाला आर्थिक स्वरूपात असेल, बक्षीस स्वरूपात असेल, वस्तू स्वरूपात असेल किंवा श्रम स्वरूपात असेल जेवढी मदत केली आहे त्या सगळ्या गोडगुणी दात्यांचा मी या स्पर्धेच्या माध्यमातून शब्द सुमनांनी मनापासून आभार व्यक्त करतो. तुमचं सहकार्य आमच्यासाठी फार मोलाचं होतं, महत्त्वाचं होतं आणि ज्या ज्या गोडगुणी दात्यांनी आपला हातभार या स्पर्धेला लावला आहे त्या सगळ्यांचा आपण आभार व्यक्त करूया. चला मैदानाच्या आतमध्ये वळूया आपण.
झांजवड टॉसिंग झाले.
झांजवड संघाने मात्र नाणेफेकीचा कौल जिंकलाय. जो काही निर्णय असेल, फिल्डिंग घेतलेली आहे. 3 ओव्हरची मॅच असेल, याच्याकडे आपण लक्ष द्यायचं. चला मॅच सुरू करा, स्पीडअप घ्या आता थोडं. 5 वाजून 33 मिनिटं झालेली आहेत, अजूनही 2 मॅच बाकी आहेत, त्यामुळे स्पीडअप घेण्याची विनंती असेल. सलामीची जोडी आली आहे प्रथमेश कदम आणि त्यांच्यासोबत सुरेश सकपाळ. पिवनचं पहिलं षटक घेऊन मयूर शिंदे. पहिला चेंडू आहे, यावेळेस इथे मात्र मनगटाचा चांगला वापर केला आहे. फ्लिक ऑफ the रिस्कचा हा फटका ऑन साईडला शॉर्ट स्क्वेअर मध्ये ट्रॅव्हल होताना पाहायला मिळाला. पहिल्या चेंडूवरती मात्र धावसंख्येचा श्री गणेशा केला गेलाय. संघाचं अकाउंट ओपन केलं जाईल. पहिल्या चेंडूवरती मात्र मिळते एक धाव आणि एका धावेनिशी संघाचं धावफलक यावेळेस मात्र खुलं केलं गेलं आहे.
बॅटर कोण आहे?
प्रथमेश कदम आणि सुरेश सकपाळ ही जोडी आहे. अटॅक करण्याचा प्रयत्न, यावेळेस क्लोज कॉल होता. चेंडू मात्र सरळ बॅटला ब्रश झाला होता, परंतु बॅकवर्ड झोनमध्ये स्टंपला हिट देखील झाला असता. नशीब बलवत्तर आहे, नशिबाची साथ यावेळेस मिळाली आहे ती म्हणजे फलंदाज सुरेश सकपाळ यांना आणि चेंडू मात्र या ठिकाणी डॉट गेलाय. बाल बाल बचे असं म्हणावं लागेल. अटॅक करण्याचा प्रयत्न, बॅकफुटला गेले, स्लॉट मधला बॉल उडवला आहे. खेळाडू आहेत, टिपलाय झेल आणि संपवलाय सुरेश सकपाळ यांचा खेळ. पहिला धक्का, फलंदाज बाद.
नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये ओमकार क्रमांक 3 वरती आले आहेत. यावरचा बॉल होता, फुल टॉस होता, ऑन साईडला ड्राईव्ह केलं जात आहे. बॉल गॅप मध्ये निघून जाईल सरळ मिड विकेट, सीमा रेषा पार, चौकार. चांगला फटका पाहायला मिळाला. लोअर फुलटॉस बॉल पायांवरती आहे. दिशा खराब तर दशा खराब आणि दिशा से भटके तो पडेंगे फटके. यावर चौकार आलाय. 4 धावा, मस्ट नीडेड बाउंड्री ज्याला आपण म्हणतो, तो चौकार खेचलाय या ठिकाणी आल्या आल्या फलंदाज ओमकार यांनी आणि स्वतःच्या बॅटमधून मात्र संघाचं अकाउंट ओपन केलं आहे. इथून मात्र मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न, हा देखील बॉल गॅपमध्ये आहे. खेळाडू क्षेत्ररक्षकाला चकावून बॉल निघून चाललाय. नशीब खराब आहे, नशिबाची मिळत नाहीये साथ. बॉल निघून जाईल सीमा पार. येथून मिळतील धावा 4, चौकार. ओमकार जे मात्र नशीब स्वतः सोबत घेऊन आले आहेत. लक फॅक्टर जो आपण म्हणतो तो लक फॅक्टर या ठिकाणी ओमकार यांच्या बाजूने आहे. आल्या आल्या 2 बॉल 2 चौकार, 9 धावा स्कोर कार्ड वरती आहेत. हो हो हो, काय कमालीचा चेंडू होता. तेज तर्रार बाउन्सर, पलक झपकते हवा से बात करने वाली गेंद थी असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये. या ठिकाणी मात्र चेंडू गेलाय डॉट डॉट बॉलच्या बरोबरीने पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. धाव फलकावरती मात्र धावा जमवल्या जातात त्या म्हणजे 1 बाद 9 धावा. आणि समीकरणाचा जर आपण आता विचार केला तर येणारे चेंडू शिल्लक असतील या ठिकाणून मात्र 12 आणि विजयासाठी 11 धावांची गरज मैदानाच्या आतमध्ये असेल. तत्पूर्वी पाहुण्यांचं स्वागत केलं जाईल. आदरणीय किरण आनंद मोरे साहेब या व्यासपीठावरती आहेत. मी ऋतिक मोरे साहेबांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते आपण किरण आनंद मोरे साहेबांना या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित करायचं आहे. ऋतिकजी मोरे, आपल्याला विनंती आहे की आपण किरण आनंद मोरे साहेबांना या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित करावं. तसंच सन्माननीय
नाही घेत का तिथं?
निलेश विष्णू मोरे साहेब यांना देखील विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यावं. आपला देखील या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मान केला जाईल. निलेश विष्णू मोरे साहेब, आपल्याला विनंती आहे की आपण या, आपलं स्वागत असेल.
पहिलं षटक संपलंय, 9 धावा, गोलंदाज तयार सुशल. हेलिकॉप्टर फटका करण्याचा प्रयत्न, जमिनीवरती लँड केला, मिनी हेलिकॉप्टर ऑन साईडला, सिंगल पूर्ण. दुसरीचा प्रयत्न, इथून देखील चुकी चुकी चुकी, चुकीला माफी नाही, चौकार. 4 धावांच्या बरोबरीने स्कोर कार्ड वरती धावा येत आहेत त्या म्हणजे 13 धावा. येणारे 11 चेंडू आणि विजयासाठी मात्र 7 धावांची गरज आहे. आदरणीय किरण आनंद मोरे साहेबांचा सन्मान मात्र व्यासपीठावरती केला जातोय. 13 धावा आल्यात. 13 क्या होगा कालिया, क्या होगा 13, कारण 13 is very danger number. पण 13 पे भले ही हो कालिया, लेकिन 13 पे होती है तालिया. किसके लिए बजेंगे तालिया? फलंदाजासाठी वाजतील तालिया, कारण बॉल निघून चाललाय कव्हर पॉइंटच्या दिशेने. चिरत भेदात तडक फडक बेधडक आणि प्रथमेश भाऊ सबसे कडक. येथून मिळतील धावा 4, चौकार आणि जिंकली मॅच. या ठिकाणी मात्र चौकार आलाय, मॅच जिंकले पंच.
नाही, अरे 21 20 करायचे.
मग 21 झालं ना?
20 करायचे. हां, मग 9 आणि 8 आले, 17 आले, 17 आले, 17 आले.
मग 21 झालं ना?
क्षमा असावी, 3 धावा पाहिजेत. ऑन स्क्रीन वरती आपण थोडंसं गडबडलो होतो, त्यामुळे 3 धावांची गरज आहे. 17 झाल्यात, 17 झाल्यात, 3 धावांची गरज आहे. फुल टॉस बॉल, पंचांचा येणार नो बॉलचा इशारा. बॉल डिक्लेअर मध्ये गेला, म्हणजे 1+1, अजूनही एक धाव पाहिजे. डिक्लेअर झोन मध्ये गेला, अजूनही एका धावेची गरज आहे. आता 19 झाल्यात.
इक्वल झाला.
स्कोर is level झालाय. पहिल्या सत्रामध्ये झाल्या होत्या 19, दुसऱ्या सत्रामध्ये झाल्यात 19 आणि आता गरज असेल ती म्हणजे विजयासाठी येणारे चेंडू शिल्लक आहेत ते म्हणजे 10. गरज आहे एका धावेची. फ्री बॉल आहे, फलंदाजासाठी फ्री चेंडू.
माईकवरती बोलतो ना, हां, त्या बाजूला बस.
फ्री बॉल ऑन साईडला ड्राईव्ह केलाय, एक धाव मिळते. एका धावेने मॅच जिंकली आहे. पंचांचा येणार 4 धावांचा इशारा. चौकार आणि मॅच खतम होतीये. मेगा फायनल मध्ये पोहोचणारा पहिला संघ बनलाय अर्थातच सोनाट संघ, ज्यांनी मात्र सगळ्या संघांना पराभूत केलं आणि तो पोहोचलाय डिरेक्टली मेगा फायनल. सन्मान केला जाईल. मी सचिन मोरे साहेबांना विनंती करतोय की आपण